नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. आज दिनांक 6 रोजी आषाढी एकादशीच्या निमित्ताने ईश्वरीय विश्वविद्यालय योग साधक पाटील नगर परिवार व माजी नगरसेविका आरती अरुण पवार यांच्या विद्यमानाने पाटील नगर ऑक्सिजन पार्क ते संत गाडगेबाबा खुंट SRPF colony येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे पायीवारीचे नियोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात वारकरी संप्रदायातील 20 ते 22 पाठशाळेतील बटू टाळ मुद्रुक पखवाज वाद्याबरोबर सुमधुर विठ्ठलाची गीते सादर करण्यात आले. याप्रसंगी माजी महापौर जयश्री अहिरराव, प्रतिभा चौधरी, भाजपा प्रदेश सचिव डॉक्टर सुशील महाजन, वलवाडी मंडळ अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र निकम, योग गुरु अशोक शिंदे, इनरव्हील क्लब अध्यक्ष शर्मिला पाटील व सर्व सदस्य, मुक्तांगण ज्येष्ठ नागरिक संघ अध्यक्ष उषा कुलकर्णी, जिजाऊ ब्रिगेड अध्यक्ष वसुमती पाटील तसेच योग सेवक राजेंद्र विश्वासराव मोरे, पंडितराव बच्छाव, विकास पवार, विजय पाटील, प्रकाश चौधरी, अनिल राऊत, विजय देशमुख, उज्ज्वलाताई बोरसे, डॉक्टर PM Patil, Pandharinath Kadam, Chhaya Shinde, Surekha Patil, Vandana Deore, Varsha Pawar व पाटील नगर परिवारातील सर्व सन्माननीय सदस्य बंधू भगिनी यांची उपस्थिती होती.
आज आमच्या परिसरातून आषाढी एकादशीच्या निमित्ताने आम्ही वारकरी दिंडीचं आयोजन केलं होतं. आमचे ईश्वरीय विश्वविद्यालय योग साधक, त्याच्यानंतर आमच्या पाटीलनगर परिवार, त्याचप्रमाणे आमच्या माजी नगरसेविका आरती पवार आणि आमच्या कुटुंबाच्या वतीनं आज आम्ही ही दिंडी आयोजित केली होती. या दिंडीमध्ये परिसरातील सर्वच महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक, तरुण युवक युवती सगळ्यांनी उत्तम प्रतिसाद दिला. याबद्दल मी माझ्या परिसराच्या वतीने सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि ही दिंडी प्रतिवर्षी अशी सुरू सुरू राहील याची मी या धुळे शहराला ग्वाही देतो. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.